नांदेड शहरासह जिल्ह्यात कालपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. नांदेड शहरातील सकल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साठलंय. गोकुळनगर, विष्णुनगर, हमालपुरा आदी भागात पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं संसारोपयोगी साहित्य पाण्यात भिजलंय. घरात पाणी असल्यानं लोकांचे हाल होत आहेत. स्वयंपाकही करता येत नसल्यामुळे आणि जीव मुठीत धरूनच लोक पाऊस उघडायची वाट बघतायत.
माझं नाव शेख साहिल आहे. महबूबनगर, विठ्ठलनगर, अमन कॉलनी या संपूर्ण भागामध्ये रात्रीपासून जोरदार पाऊस चालू असल्यामुळे सर्वांच्या आमच्या घरामध्ये ए, पाणी साचलेलं होतं. त्याच्यामध्ये आमचं नुकसान शासकीय कागदपत्र असेल आणि जे काही आमचे खूप असे लुस्क नुकसान झालेलं आहे. आणि इथं मेन म्हणजे कोणी प्रशासन बघत नाही आमच्याकडं, कोणी नाही या भागाला, आमच्या भागाला कोणी बघत नाही आहे. खूप म्हणजे खूप दुर्लक्ष होत आहे. याच्यासाठी सरकारनं किंवा प्रशासनानं आमच्याकडं थोडंफार तरी लक्ष द्यावं, याचं आम्ही लवकरात लवकर आम्हाला तोडगा काढून द्यावा. कारण की आज अजून पाऊस पडणार आहे. अजून पाऊस पडला तर आम्ही कुठं जावं, कुठं राहावं? खायची व्यवस्था नाही, छोटे छोटे मुलं आहेत घरामध्ये, काय करावं? याची प्रशासनानं नोंद घ्यावी आणि आमच्याकडे येऊन तात्काळ आम्हाला काहीतरी याचा निर्णय लागून निर्णय काढून द्यावा, अशी विनंती आहे आम्हाला प्रशासनाकडून.